नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्हा सर्वांचं Krupasindhu Swami Samarth या आपल्या चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, घरात कोणत्या वस्तू ठेवू नयेत आणि कोणत्या वस्तू ताबडतोब बाहेर काढल्या पाहिजेत, कारण आपल्या घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनावर, आपल्या नशिबावर, आपल्या आरोग्यावर आणि आपल्या आर्थिक स्थितीवर थेट परिणाम करतात. बऱ्याच वेळा आपण म्हणतो, आम्ही मेहनत खूप करतो पण पैसा टिकत नाही, किंवा घरात सतत वाद, भांडणं आणि तणाव वाढतोय, किंवा आजारीपण काही संपतच नाही. यामागचं एक मोठं कारण म्हणजे घरात साठवून ठेवलेल्या काही वस्तू ज्या नकळत आपलं भाग्य अडवतात. आज आपण पाहणार आहोत अशा तीन मुख्य वस्तू ज्या ताबडतोब घरातून बाहेर काढल्या पाहिजेत. ते तुटलेली मूर्ती किंवा भग्न फोटो. आपल्या घरात देवघर असणं हे फार शुभ मानलं जातं. देवांच्या मूर्ती, फोटो आपल्याला श्रद्धा, विश्वास आणि मानसिक शांती देतात. पण वास्तुशास्त्र सांगतं, जर देवाची मूर्ती तुटली असेल, तिला भग्न झालेली अवस्था असेल तर ती घरात ठेवणं अपशकुनी ठरतं. भग्न मूर्तीमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुटलेली मूर्ती म्हणजे आपल्या श्रद्धेचा अनादर. उदाहरण, एका भक्ताच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती चुकून पडून तुटली. त्यांनी ती मूर्ती घरातच ठेवली आणि म्हणाले, ठीक आहे, हे बाप्पा आहे. पण त्यानंतर त्यांच्या घरात सतत अडचणी सुरू झाल्या. पैशाची टंचाई, मुलांचं आजारपण, मानसिक अस्वस्थता. एका ज्ञानी संताने त्यांना सांगितलं, तुटलेली मूर्ती घरात ठेवू नका. त्यांनी मूर्ती आदरपूर्वक नदीत विसर्जित केली आणि काही दिवसात त्यांचे प्रश्न कमी व्हायला लागले. म्हणून लक्षात ठेवा, तुटलेली मूर्ती, फाटलेला किंवा रंग उडालेला देवाचा फोटो घरात ठेवू नका. त्यांना आदरपूर्वक विसर्जन करून नवीन मूर्ती किंवा फोटो आणा. दोन. फाटकी जुनी चप्पलजोड. आपण सर्वजण चप्पलजोड वापरतो, पण अनेकदा घरात फाटकी किंवा जुनी चप्पल आपण साठवून ठेवतो, कधीतरी उपयोगी पडतील. पण वास्तुशास्त्रानुसार फाटकी चप्पलजोड दारिद्र्य आणि अडचणीचं कारण असतात. त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा साठते. घरात अशा वस्तू ठेवणं म्हणजे आपल्या आयुष्याला थांबवून ठेवणं. उदाहरण, एका माणसाने आपल्या घराच्या कोपऱ्यात खूप जुनी फाटकी चप्पल ठेवली होती. तो म्हणाला, अरे, ही माझ्या मुलांची आहे, आठवण म्हणून ठेवलीय. पण त्या घरात सतत कर्ज वाढत होतं. एकदा एका पंडिताने सांगितलं, ही फाटकी वस्तू बाहेर टाका. त्यांनी ताबडतोब त्या चप्पला घरातून काढल्या.
आणि हळूहळू घरातील पैशांची स्थिती सुधारायला लागली. म्हणून फाटकी चप्पल जोड ताबडतोब घराबाहेर काढा. तीन. तुटकी भांडी. किचन हा घराचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. अन्नातून लक्ष्मीमाता घरात येतात, म्हणून भांड्यांची स्वच्छता आणि स्थिती खूप महत्त्वाची आहे. तुटकी, भग्न झालेली भांडी घरात ठेवू नये. तुटलेल्या काचांच्या वस्तू, प्लेट्स, कप या सर्व वस्तूंमुळे दुर्भाग्य घरात येतं, लक्ष्मीमातेचा अपमान होतो. त्यामुळे पैशांची कमतरता, अनावश्यक खर्च, आरोग्याच्या अडचणी वाढतात. उदाहरण, एका स्त्रीने सांगितलं, आमच्या घरात सतत पैशांची कमतरता आहे. विचारपूस केली असता समजलं की तिच्या घरात जुनी तुटकी भांडी साठवलेली होती. जेव्हा तिने ती भांडी घरातून काढली तेव्हा हळूहळू घरात पैशांची स्थिरता यायला लागली. म्हणून तुटकी भांडी घरातून बाहेर काढा आणि लक्ष्मीमातेचं स्वागत करा. स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगतात, साध जगा, निरुपयोगी वस्तू टाका, देवाला जागा द्या, लक्ष्मी स्वतः येईल. याचा अर्थ आपल्या घरात स्वच्छता आणि शुद्धता असली की महाराजांची कृपा आपोआप मिळते. घरातून काढाव्यात अशा इतर वस्तू. या तीन मुख्य वस्तूंबरोबरच अजून काही गोष्टी लक्षात ठेवा. जाळलेली अगरबत्ती, तुटलेले दिवे देवघरात ठेवू नका. फाटकी कपडे, विशेषतः काळे कपडे साठवून ठेवू नका. तुटलेली खेळणी मुलांची असली तरी ती नकारात्मक ऊर्जा आणतात. न वापरणारे, धुळीने माखलेले इलेक्ट्रॉनिक सामान यामुळे घरात तणाव वाढतो. मित्रांनो, आज आपण पाहिलं घरातून ताबडतोब बाहेर काढाव्यात अशा तीन मुख्य वस्तू. एक, तुटलेली मूर्ती किंवा भग्न फोटो. दोन, फाटकी जुनी चप्पल जोळी. तीन, तुटकी भांडी. या वस्तू काढल्यावर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल, लक्ष्मीमातेची कृपा राहील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची आशीर्वाद छाया तुमच्यावर राहील. मंडळी, आजचा हा संदेश तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरला असेल अशी माझी खात्री आहे. आपल्या जीवनात सुखशांती, आनंद, आरोग्य आणि लक्ष्मीचा वास यावा यासाठी आपण हे छोटे छोटे नियम पाळले पाहिजेत. स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगतात, जपारे, साधारे आणि महाराजांवर विश्वास ठेवा, बाकी सगळं आपोआप होईल. आपण भक्तांनी केवळ हे लक्षात ठेवायचं आहे, घर स्वच्छ ठेवा, नकारात्मक वस्तू घरातून बाहेर काढा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या चरणी मन लावा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या जवळच्या नातेवाईकांना शेअर करा.
आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर krupasindhu Swami Samarth या आपल्या भक्तिमय परिवाराचा भाग ताबडतोब व्हा. तुमच्या प्रत्येक लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे आम्हाला नवनवीन भक्तिमय विषयांवर व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. शेवटी एच प्रार्थना, स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्या प्रत्येक घरावर, प्रत्येक कुटुंबावर सदैव राहो. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होवोत आणि आनंद, समाधान व सुखशांती कायम राहो. श्री स्वामी समर्थ.